गर्भवती महिलेला झोळीतून न्यायची आली वेळ, आदिवासी भागातील रुग्णासारखा आरग येथील प्रकार. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील गावाबाहेर असणाऱ्या माळी समाजाच्या लोकवस्तीमध्ये रस्ता वहिवाटीचा वाद अनेक वर्षापासून सुरू आहे. जवळजवळ चाळीस एकराच्या डागाचा हा प्रश्न असून संबंधित शेतकऱ्याने वहिवाटीत असणारा रस्ता बांध घालून बंद केला आहे. त्यामुळे सदर वस्तीवरील कुटुंबियांना तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी यांच्याकडे दाद मागण्याची वेळ आली. अनेक वेळा सुनावणी होऊनही रस्त्याचा प्रश्न प्रलंबित असून सदर वस्तीवरील एक गर्भवती महिला दोन दिवसापासून अस्वस्थ होती. त्यामुळे कुटुंबियांनी दवाखान्यात जाण्यासाठी रुग्णवाहिका बोलावली, परंतु रुग्णवाहिका येण्यासाठी रस्ताच नसल्यामुळे व गर्भवती महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यासाठी बरेच अंतर असल्यामुळे कुटुंबियांच्या पुढे अडचण निर्माण झाली. त्यामुळे माळी कुटुंबियांनी प्रतिष्ठित ग्रामस्थांना मदतीसाठी बोलावले. परिस्थिती लक्षात घेऊन ग्रामस्थांनी गर्भवती महिलेला झोळीमध्ये घालून अगदी झाडाझुडपातून व ओढ्यातून वाट काढत कसरत करत गर्भवती महिलेला रुग्णवाहिकेपर्यंत नेण्यात आले व पुढील अनर्थ टळला. या शेतजमिनीच्या बांध रस्त्याचा वाद इतका टोकाला गेला आहे की गर्भवती महिलेला रुग्णालयात दाखल करण्यासाठी सुद्धा रस्ता मिळाला नाही आणि एखाद्या आदिवासी भागामधील रुग्णासारखी अवस्था अरगकरांना पाहायला मिळाली. संबंधितांनी यामध्ये लक्ष घालून त्वरित या रस्त्याचा प्रश्न मिटवावा अशी मागणी होत आहे.
आज मंगळवार मंगळवार रोजी जी अतिशय माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, त्याच्या अंतर्गत आरग ते रेल्वे स्टेशन रोडला माळी परिवारांची जी पंचवीस ते तीस एकर जमीन असून त्या जमिनीला जाण्यासाठी पूर्वीपासून जो वहिवाटीचा जो रस्ता होता तो अचानकपणे बंद केल्यामुळे ते माळी परिवाराला कुटुंबियाला जा ना धड दवाखान्याला जाण्यासाठी ना आपला भाजीपाला घालवण्यासाठी, ऊस शेती घालवण्यासाठी जो रस्ता नाही आहे, या मागणीसाठी एक वर्षापासून तहसीलदार ऑफिसला जे माळी परिवार चप्पल घासत आहेत तरीसुद्धा त्यांना ते त्यांना अजून न्याय मिळालेला नाही आहे. आज जी घटना घडली, एक गर्भवती महिलेला झोळीतून घेऊन घेऊन ॲम्ब्युलन्सला ॲम्ब्युलन्सपर्यंत न्यायला लागलं. या महिलेला या या घटनेत जर दुखापत झाली असती, काही तर ब बरं वाईट झाले असते तर या घटनेला जबाबदार कोण असा एक प्रश्न उपलब्ध होतोय. आणि आज देखील त्या माळी परिवारामध्ये त्या शेतामध्ये ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांना शुगरचा त्रास आहे, बी पीचा त्रास आहे. अचानक काय तर कोणाला तर रात्री अपरात्री साप चावला किंवा एखादा अटॅकचा प्रॉब्लेम आला तर त्याला अजूनपर्यंत तिथं वाहन वाहन जात नाही आहे.
ज्या तऱ्हेने लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण व्हावा अशी माळी परिवाराची संपूर्ण विनंती आहे. हा रस्ता नाही झालाच तर आम्ही कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलन करू. ह्या इथपर्यंत आम्ही.
आरगमधून आम्ही माळी कुटुंबीय बोलतोय. आम्ही ह्या रस्त्यासाठी दोन हजार एकवीसपासून आम्ही तहसीलदार मॅडमना अर्ज केला आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना वारंवार भेटत आहे. त्यांनी स्थळ पाणी केली, पण त्या पाणीत त्यांनी पॉझिटिव्ह थोड्या गोष्टी बोलल्या, पण त्याच्यानंतर आम्हाला थोडा ऊसाची अडचण आल्यावर त्यांनी त्या मदत केली. पण त्यावेळी पण आम्ही प्रत्येक खेपेला जे सी बीनं तो ट्रॅक्टर बाहेर काढला. आम्ही मंडल अधिकाऱ्यांना बोललो, पण हा रस्ता धोक्याचा आहे, ट्रॅक्टर पलटी झाला तर काय करायचे, तोडकरी पण नाही म्हणत होते. पण सगळ्यांना आम्ही विनंती करून कसे तर आम्ही ते मार्ग काढून काढायला प्रयत्न केला. प्रत्येक खेपेला आम्ही जे सी बी लावूनच काढला आणि आताही त्यातूनच त्यांनी मार्ग द्यायला त्या गर्भवती महिलेसाठी त्यांनी ॲम्ब्युलन्स नाही म्हणल्या, तिथं अडकली तर आम्ही काय करावं. अशा वेळी त्यांना फक्त त्या आम्ही जे संबंधित शेतकरी आहेत त्यांना म्हणलं, वकील साहेबांना, नरवाकर वकील साहेबांना, आम्हाला फक्त तात्पुरती वाट उघडी करून द्या, त्यानंतर आम्ही तुम्ही आहे तसं करा. आम्ही त्यांना पाया पडतो एवढ्यापर्यंत बोललं, पण त्यांनी सरळ म्हणले तुम्ही खोटं बोलत आहेत आणि मला तुम्हाला काही मदत करायची नाही, मी तुम्हाला रस्ता उघडा करून देणार नाही. त्यामुळे शेवटी आपल्या ग्रामस्थांनी परत तंटामुक्तीतले डेप्युटी सरपंच ह्या सगळ्यांनी, बाकीचे आमचे संजू नकटाणे आहेत, यांनी सगळ्यांनी मदत करून काहीतरी करून आम्हाला त्यांनी मदत केली. झाडं त्यांनी झुडपं थोडी काढली आणि तिथून मग आम्ही झोळीतून त्या महिलेला आणलं. आणि एवढं सगळं करण्यात चार पाच तास आमचा वेळ गेला. आणि त्या वेळेमुळं जी नॉर्मल डिलिव्हरी आहे ती काल सिजर करावी लागली. डॉक्टर म्हणले तुम्ही एक तासात का आणलं नाही, एक तासात आणलं असतं तर ही नॉर्मल झाली असती, कारण याच्या अगोदरची नॉर्मल झाली, पण ह्या फक्त पाच तास वेळ गेल्यामुळं तिचं सिजर करावं लागलं. मग ह्या सगळ्यात जर हे असं होत असेल आपल्या सांगलीमध्ये तर काय अर्थ आहे यात? आणि लोक चांगले शिकलेले माणसं जर आम्हाला अशी अडचण करत असतील तर कसं करायचं आम्ही? आणि काय तर करून आम्हाला तुम्ही यातून मार्ग काढून वेळच्या वेळी लवकर आम्हाला मार्ग द्यावा. ही सदरची घटना ही खूप निषेधाची आहे आणि असं काळीम बसणारी घटना होत असेल तर आमचा निषेध आहे आमच्या माळी कुटुंबियाचा. असंच चालले तर आम्ही कलेक्टर ऑफिस जवळ जाऊन धरणे आंदोलन करायची आमची मानसिकता, आम्ही गरजा सगळे घेऊन जाणार आहे. आमचे दोनशे लोक आहेत, आम्ही आता बघणार नाही तर आम्ही तेच करणार आहे.
आज आरगमध्ये मंगळवारी अ, स्टेशन रोडला माळीमळ्यामध्ये गर्भवती महिला आमच्या घरातल्या महिलेला अडथळा एका शेतकऱ्याने निर्माण केला होता आणि इमर्जन्सी झाल्यामुळे श- संबंधित शेतकऱ्याला नारवाडकर वकिलांना आम्ही विनंती केली की आम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन जातो, गर्भवती महिला बाहेर घेतो, पण अ, संबंधित शेतकऱ्याने आम्हाला काय पॉझिटिव्ह भूमिका घेतली नाही, गाडी घेऊन दिली नाही. नंतर प्रशासनाला आम्ही गेले पंधरा दिवस विनंती करत होतो की आमच्या घरा घरी डिलिव्हरीचं पेशंट आहे, आम्हाला रोड उप उपलब्ध करून द्यावा, पण प्रशासनाने पण कुठं आम्हाला पॉझिटिव्ह मदत केलेली दिसत नाही आहे. अशामुळे अ, गर्भवती महिलेस आम्हाला जवळजवळ अर्धा किलोमीटर झोळीतून उचलून आणावे लागले वड्यावरून ते. अशा वेळी आरगेतील तंटामुक्ती समिती, ग्रामपंचायत सदस्य, अ, नागरिक ही धावून आले, त्यामुळं कालचा प्रसंग आम्हाला निभावून गेला. पण हा प्रसंग पूर्ण किळसवाणा आहे आणि असा प्रसंग वेळी सहकार्य करावं, प्रशासनाने सहकार्य करावे, ह्याचा आम्ही पूर्ण निषेध करतो माळी फॅमिली.
काल इमर्जन्सीच्या वेळी आम्ही प्रशासनाच्याकडे मदत मागण्यासाठी गेलो होतो, तहसीलदार ऑफिस, मंडळाधिकारी आरग, पण कोणाकडूनच पॉझिटिव्ह सहकार्य झाले नाही. कोणताही अधिकारी स्थळा म्हणजे लोकेशनला आले नाहीत आणि पेशंट बाहेर करण्यासाठी कोणत्याही प्रकारची प्रशासनाची मदत झाली नाही. पूर्णपणे तंटामुक्ती आरग, ग्रामपंचायत आरग आणि लोक या सगळ्यांच्या सहकार्यातून कालचं आमचं पेशंट बाहेर पडलं आहे. त्यामुळे प्रशासनाचा जाहीर निषेध आहे आमच्याकडून.